बातमी जतमधून. वळसंग येथे श्रमदानातून वृक्ष लागवड, 600 वृक्षांची लागवड, 300हून अधिक ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीत दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा, चव्हाण वस्ती येथील परिसर व लगतच्या गायरान जमिनीवर लोकसहभागातून भव्य श्रमदान उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात अवघ्या एका तासात तब्बल 600 वृक्षांची लागवड करण्यात आली. गावातील 300हून अधिक ग्रामस्थ, महिला बचत गट, युवक मंडळे, आशा वर्कर व अंगणवाडी सेविका, आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, तंटामुक्त समिती अध्यक्ष, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समित्या, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच सेवा सोसायटीचे पदाधिकारी यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. या पर्यावरणपूरक उपक्रमाला माननीय तहसीलदार जत व माननीय सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती जत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून ग्रामस्थांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. महसूल विभागाच्या योजनांबाबत माननीय तहसीलदार यांनी मार्गदर्शन केले, तर ग्रामविकास विभागाच्या योजनांबाबत सहाय्यक गट विकास अधिकाऱ्यांनी सविस्तर माहिती दिली. सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी ग्रामस्थांचे आभार मानताना सांगितले की लोकसहभागातून श्रमदानाची चळवळ निर्माण करून सर्व घटकांना सोबत घेतल्यास गावाच्या विकासाला नवे बळ मिळेल. त्यांनी ग्राम विकासासाठी सर्वांनी सहकार्य करावे असं आवाहन केले.
अतिशय चांगली परंपरा आहे असं मला वाटतं. तिथे लिहिलेलं आहे बघा, वाचा, परिश्रम करण्याची तयारी असलेली व्यक्ती जीवनात यशस्वी होते. तर हे तुम्ही सगळे ते या ठिकाणी जमलेले जीवनामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल, याबद्दल मला कुठलीही शंका नाही. आता मला वाटतं पंचायत समितीची योजना चालू आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. ओव्हरऑल महाराष्ट्र शासनाने सर्व विभागाच्या वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवडा म्हणून आपण जनजागृती आणि कार्यक्रम चालू आहेत. 17 सप्टेंबरला आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत? देशाचे पंतप्रधान इथे शाळेतल्या मुलापैकी कोण सांगते? आपल्या देशाचे प्रधानमंत्री, पंतप्रधान कोण आहे सांगतो कोणी? नरेंद्र मोदी. Very good. तर 17 सप्टेंबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस असतो आणि 2 ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती असते. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा जो 15 दिवसाचा कालावधी आहे तो सेवा पंधरवडा म्हणून आपण साजरा करतोय. पंचायत समितीची मुख्यमंत्री ग्राम समृद्ध पंचायत राज अभियान योजना आहे. आमची पण श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आमची योजना सुरू आहे. त्यामध्ये पण आपण विविध अभियान राबवतोय.
ग्रामसभा झाली असेल, ग्रामसभेमध्ये रस्त्याचं केलं का नियोजन आपण? त्यामध्ये पण आपल्या एक आहे की पांदन रस्ते मोकळे करणे. त्यामध्ये तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे सध्या नकाशावर असलेले रस्ते जे अस्तित्वात आहेत आणि जे कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण नाही, ते 7/12 इतर हक्कात नोंदी घेणे. ते पण अजून कुठले रस्ते बाकी असतील नकाशावरचे जे आमच्या तलाठी किंवा मंडळाधिकाऱ्यांना तुम्ही दिले नसतील तर त्याची पण माहिती द्या. जे नकाशावर आहेत पण अतिक्रमण आहे त्याची पण आपण मोजणी विभागामार्फत मोजणी करून त्याचं डीमार्किंग करून ते पण आपण अतिक्रमण काढून 7/12 इतर हक्कात नोंद घेणार आहोत. हे झालं नकाशावर असलेले. परंतु असे काही रस्ते असतात की जे नकाशावर नाही आहेत पण पूर्वपार वहिवाटीचे रस्ते आहेत. 40-50 वर्षापासून तिथून सगळे लोक जात आहे, वहिवाट चालू आहे.